पाच दिवसांपूर्वी घडलेल्या अमरावती हिंसाचारामुळे अमरावती महापालिका परिक्षेत्रातील इंटरनेट सुविधा बंद करण्यात आली आहे. इंटरनेट बंदीमुळे सर्वांनाच अडचणींचा सामना करावा लागत आहे. याच इंटरनेट बंदीचा फटका अमरावती जिल्हा परिषदेच्या कामकाजाला बसला आहे. जिल्हा परिषदेच्या वित्त विभागातील तब्बल दहा कोटी रुपयांचे आर्थिक व्यवहार इंटरनेट बंद असल्यामुळे ठप्प पडलेले आहे. तसेच बांधकाम विभागातील एकशे पंचवीस कामांची टेंडर प्रक्रिया रखडली असून तब्बल तीस कोटीची कामे इंटरनेट विना ठप्प पडली आहे. मागील सहा दिवसापासून अमरावती शहरात इंटरनेट बंद आहे. शासनाने जिल्हा परिषदेतील सर्व व्यवहार, टेंडर प्रक्रिया, निविदा, विविध योजनांची निधी पाठवणे इत्यादी कामे ऑनलाईन केली आहे. इंटरनेट बंद असल्यामुळे जिल्हा परिषदेचा वित्त विभागच शटडाऊन झाला आहे. फक्त ऑफलाईन कामे सुरू असल्याचं चित्र जिल्हा परिषदेच्या वित्त विभागात दिसून आलं.
जिल्हा परिषदेच्या वित्त विभागामार्फत जिल्हा परिषदेचे जे तेरा चौदा विविध विभाग आहेत, बांधकाम विभाग, समाज कल्याण, पाणीपुरवठा, सिंचन विभाग आणि समाज कल्याण, महिला बालकल्याण या सर्व विभागांची पेमेंट्स जे आहेत ते वित्त विभागामार्फत केल्या जातात. शासनानं ग्रामविकास विभागाच्या विभाग जो आहे शासनाचा, त्यांनी झेड पी एम एस ही ऑनलाईन पद्धती जिल्हा परिषदेच्या विविध खात्याचं पेमेंटसाठी केलेली आहे. परंतु सध्या नेट नसल्यामुळं ते सर्व व्यवहार गेल्या सोमवारपासनं म्हणजे या सोमवारपासनं बंद पडलेले आहे. आजचा हा चौथा दिवस आहे. काही विभागांचं जे पे पेमेंट आहे ते आमचं आम्ही ऑफलाईन पद्धतीने चेकद्वारे आम्ही जे करतो आहे, तर ते झेड पी सी एस आणि इतर विभागाचं तर ते चालू आहे, परंतु जे ऑनलाईन होतं ते बंद पडलेलं आहे. याला जवळपास आता हा चौथा दिवस आजचा आहे.
साधारणतः किती रुपयाचा अंदाज याच्यामध्ये समावेश होऊ शकतो? ठप्प पडले म्हणजे व्यवहार झाले नाही आहेत.
असं निश्चित असं सांगता येणार नाही, परंतु प्रत्येक विभागाकडनं ज्या रकमेची देयके आमच्याकडे टाकले जातात आणि मग आम्ही तपासून जे त्याचं पेमेंट करतो, म्हणजे वित्तीय प्रदानार्थ विभागाने सादर केलेली देयके आम्ही जेव्हा त्यांना पेमेंट करतो तर साधारणतः दर दिवसाला साधारणतः विविध विभागाचे म्हणून दोन कोटी रुपयापर्यंतचं अंदाजित देयके आमच्याकडे येतात आणि ते आम्ही झेड पी एम एस याद्वारे ऑनलाईन पेमेंट आम्ही करतो. तर साधारणतः या पाच चार दिवसाचे जवळपास नाही म्हटलं तरी दहा कोटीपर्यंतचा हा अंदाज असू शकतो.
जिल्हा परिषदेतील महत्त्वाचा विभाग म्हणजे बांधकाम विभाग. या विभागातील टेंडर काढण्यापासून तर अंतिम बिले मंजूर करण्यापर्यंत सर्व प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने करावी लागते. इंटरनेट बंद असल्यामुळे मोठा फटका बांधकाम विभागाला बसला आहे. या विभागातील एकशे पंचवीस कामाची टेंडर प्रक्रिया ठप्प पडली असून सदर कामे तीस कोटीच्या घरात आहे. इंटरनेट बंद असल्यामुळे विभागातील प्रत्येक टेबलवरील कम्प्युटर बंदच दिसून आले आहे. एकंदरीत इंटरनेट बंदीचा फटका जिल्हा परिषदेला खूपच जोरदार बसला आहे. अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.